श्री स्वामी समर्थ. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. म्हणजे शिक्षक म्हणजे गुरुच आपले, आपले गुरु दादा महाराज आहेत. तर गुरुविना ना मिले ज्ञान, ज्ञानाविना ना मिले सन्मान. गुरु आहेत प्रेमाची छाया. चला आपण सारे नमन करूया आपल्या गुरुरायास, अशी म्हणून मी सुरुवात करतो. मी आज प्रामुख्याने इथे आपल्या मंदिरात जे भाविक येतात, दादांना प्रश्नोत्तरं विचारतात, मनातलं काय शंका समाधान असतं ते विचारतात आणि दादा त्यांना मार्गदर्शन करतात. तर अशाच काही एक 2-3 अनुभव आहेत ते मी सांगण्यासाठी उभा आहे. आपल्याकडे गेले 2 महिन्यापासनं कॅम्पातनं 2 सिंधी कुटुंब आहेत समाजातले, ते आपल्या स्वामींच्या दर्शनाला नियमित यायला लागलेत. त्यांचा पहिला अनुभव सांगतो. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी प्राध्यापिका आहे. तिचं प्रमोशनच्या संदर्भात बरेच दिवस प्रयत्न चालू होते, पण यश काही येत नव्हतं. अंतर्गत काही असेल सिनियरिटी वगैरे. दादांना मधल्या काळात त्या भेटल्या, काय करता येईल, हुशार आहेत त्यासुद्धा मॅडम. दादांनी त्यांना मार्गदर्शन केलं. मीन व्हाईल त्यांच्या ह्याच्यात त्या संदर्भातल्या हालचाली सुरू झाल्या, पण दुर्दैवाने पहिल्या प्रयत्नात त्या मॅडमच्या प्रमोशनचा चान्स गेला. नाराज झाल्या, पुन्हा दादाकडे आल्या. इथं दादांचं एक तत्व आहे, तुम्ही लगेच आज विचारलं की लगेच त्याचा आउटपुट मिळत नाही, थोडासा कालावधी जावा लागतो, मग लगेच ते होत नसतं. दादांनी परत त्यांना समजावलं, काय काळजी करू नका, होईल, जरा धीर धरा. परत जे काय करायचं ते त्यांना सांगितलं करायला. आणि मागच्याच आठवड्यात त्या महिला ज्या येतात त्या इथं आल्या दादांना भेटायला आणि त्यांचं प्रमोशन झालं, हैदराबादलाही त्यांची निवड झाली असं त्यांनी सांगितलं. म्हणजे इथं जे काय दादा सांगतात त्याचं निश्चितच त्याच्यात आउटपुट मिळतं. अजून त्यांचाच एक धाकटा भाऊ, तो IT मध्ये, त्याचाही प्रयत्न चालू होते परदेश वारीसाठी, त्यालाही त्याच्या ह्याच्यात यश येत नव्हतं, पण त्यालाही दादांनी मार्गदर्शन केल्यावर तोही सांगायला आला. त्याला त्याच्या बॉसच्या समवेत चीनला जायची संधी मिळाली. मला वाटतं गेला तो 6 तारखेला, उद्याच जाणार आहे. आज 5 तारीख आहे, उद्या तो त्याला परदेशाची संधी मिळणार आहे.
तर असं चालू असतं सतत. मागच्या गुरुवारी मला त्यांचं आडनाव माहीत नाही, आपले जे सेवेकरी आहेत नांगरे मॅडम, नांगरे नवरा बायको, त्यांचेच नातेवाईक आहेत का ओळखीचे आहेत माहीत नाही, ते आपल्याकडे येत असतात मंदिरात. त्यांचाही मुलगा नोकरीच्या संदर्भात प्रयत्न चालू होता, त्याच्या संदर्भातही दादांनी त्याला मार्गदर्शन केलं होतं, पण वेळ लागत होता. पण अखेर मागच्या गुरुवारी ते आल्या, पेढे स्वामींना प्रसाद वगैरे घेऊन आल्या आणि त्यांच्या मुलाला IT कंपनीमध्ये चांगल्या ह्याच्यावर जॉब लागला. हां हां, केप जेमिनी म्हणून कंपनी आहे, चांगल्या कंपनीत त्याला रुजू झाला. गेले 8 दिवस अजून एक भक्त आहेत, धुमाळ म्हणून आहेत, चांगले सेवा करतात. मुलगी आहे, मुलगा आहे, नात आहे, आई आहे, सगळेजणच कुटुंब स्वामी सेवा करतात. मायलेकी माझ्याकडे अन्न विभागात असतात, सेवा करतात, पडेल ते कामं करतात. पण दुर्दैवाने 8 दिवसापूर्वी त्यांची जी नात आहे ती पण बालसेवेकरी आपल्याकडे सेवा करते ती सुद्धा. 8-10 दिवसापूर्वी त्या नातीला गळ्याला काहीतरी अशी गाठ आली म्हणून त्रास सुरू झाला. सतत येत होते सगळेजण, रोज स्वामींना प्रार्थना करत होते. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये त्या मुलीला ॲडमिट केलं, उपचार चालू झाले, पण ते काय लवकर यश येत नव्हतं, गाठ जात नव्हती. डॉक्टरनी सांगितलं आता ऑपरेशन करावं लागेल. पण दादांचं एक ठाम मत होतं की काय काळजी करू नका, स्वामी बघतील, निश्चित चांगलं निघेल. तर सांगायला आनंद वाटतो, आज त्या मुलीची आई सकाळी आली होती, मी होतो, दादा होते, मंदिरात भेटायला आली आणि तिने सांगितलं की डॉक्टरनीच सांगितलं ऑपरेशन कॅन्सल झालं आणि मुलगी सुखरूप आहे आणि तिला त्याच्यामध्ये आराम मिळायला लागला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की इथं जे दादा महाराज सांगतात, जे काय सेवा करायला सांगतात, ती जर आपण प्रामाणिकपणे केली आणि जरा संयम ठेवला तर निश्चित त्याच्यामध्ये यश मिळतं. गुरु आता कसे आहेत आपले, सद्गुरूंना आपण नेहमी असं म्हणतात की शरण जावं. सद्गुरूंना जर शरण गेलं तर आपले जे काय आहेत प्रॉब्लेम ते निश्चितच दूर होतात. त्यांच्यावर विश्वास ठेवावा असंही म्हणतात. आणि ते जे काय सांगतील ते जर आपण आचरणात आणलं तर निश्चित यश मिळतं. त्यामुळे इथे जे काय आपले स्वामी समर्थ मंडळातर्फे जी काय सेवा केली जाते, जप असो, नामस्मरण असो, दादा महाराज जे काय सतत सगळ्यांना सांगत असतात ते प्रत्येकाने आचरणात आणावे. हे जर केलं तर निश्चित यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.
ही सूत्र दादांच्याकडे द्या. नाही तर शेवटचं.
सामुदायिक जप आपण सुरुवात करू आत्ता. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ.
मगाशी अजून एक सांगायचं राहिलं गडबडीत. कसं असतं बघा, म्हणजे आपण एक म्हणतात ना ते फळाची अपेक्षा न करता जसं ते म्हणतात कर्म करीत राहा, असंच आपण इथं सर्व सेवेकरी करत असतो. पण आज का मला उगीचच वाटलं, म्हणजे अंडरस्टँडिंग म्हणा, ट्युनिंग म्हणा, मी रोज असतोच सकाळ संध्याकाळ दादांच्या बरोबर. मला का कोणास आज वाटलं की आज मला दादा महाराज म्हणतील जोशी काका आज आरती घ्या तुम्ही. आणि नेमकं तसंच झालं. मी इथे व्यवस्थेमध्ये होतो कामाच्या, तेवढ्यात दादांनी मला सूचना केली, जोशी काका आरती करायला या म्हणून. हे सगळे म्हणजे स्वामींची कृपा आहे, दादांची कृपा आहे असं मी समजतो. श्री स्वामी समर्थ.
आजचे खरं तर गुरुवारचे अन्नदाते आजचे वेगळे होते. त्यांचं नाव कुठे त्यांनी सांगितलं होतं, नाव कुठे त्यांचं लिहू नका, कोणाला सांगू नका, आणि आम्ही आरती पण करणार नाही आहे. आणि अशा वेळेला मग आपण इथे जे उपस्थित सेवेकरी असतात त्यापैकी आपण सांगतो कोणाला आरती घ्या म्हणून. आणि जोशी काकांचं नाव एकदम डोळ्यासमोर, आणि आत्ता त्यांनी तो खुलासा केला की आज मला वाटत होतं. म्हणजे ही सगळी स्वामींचीच लीला आहे, स्वामींचं अस्तित्व इथे आहे हे आपण जे सांगतो दर गुरुवारी त्याची ते प्रचिती देतात. मग आरतीचे मानकरी म्हणून आपण आज जोशी काकांचा इथे सत्कार करू. एक प्रसादिक श्रीफळ फक्त त्यांनी घ्यावं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अर्थ आणखीन एक लीला म्हणता येईल किंवा ती घटना अशी, आजचं जर का आपण रूप बघितलं स्वामींचं, आपल्या ज्या महिला सेवेकरी आहेत, सौ वैशालीताई नाडगौडा आहेत, रागिणीताई आहेत किंवा खरे काकू आहेत किंवा सुनंदताई इथे बसल्यात त्या आहेत. तर असं आज सकाळी एकदम अचानक वैशालीताईंनी सांगितलं की आम्ही आज मंदिरामध्ये येऊन असं स्वामींचं असं असं एक वेगळ्या प्रकारे रूप करणार आहोत. कुठलं करणार त्यांनी काही सांगितलं नाही मला. एखाद्या वेळेस त्यांनाही माहिती नसेल आपण काय करायचं, ते दुपारच्याला तर ठरलं असेल आणि आल्यानंतर त्यांनी ते रूप इथे आज आपण बघा नंतर दर्शन घेताना ते जे रूप आहे ते असं एकदम असं वाटतं की कोणतरी वेदशास्त्र संपन्न एखादा मोठे पंडित बसलेले आहेत, प्रकांड पंडित म्हणतो तसे की अफाट बुद्धिमत्ता असलेले, इतकं तेज त्यांच्या त्या बुद्धीचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळकतंय. आणि राजदरबारामध्ये जर का पूर्वीच्या गोष्टीमध्ये वाचलं असेल, राजदरबार असं जे शास्त्री लोक वगैरे असतात किंवा राजपुरोहित जे असतात तसे ते राजपुरोहितांचं ते रूप आज इथे दिसतंय मला. आणि ते सगळं करत असताना यमुलताई इथे रांगोळी काढत होत्या, त्या रांगोळी त्यांनी आज ती काढली आहे. आज तुम्ही परत बघा, नक्की बारकाईने बघा की शंकराची पिंड आहे, बेलाची पानं दाखवली आहेत.
आता त्या संदर्भात एक गोष्ट सांगतो. इथे बसल्या बसल्या मी बघत होतो का काय सांगता येईल मला. आज सकाळपासून मला काही सांगता येईल असं काही विषय माझ्या डोक्यामध्ये नव्हता. थोड्या वेळापूर्वी मी खाली उतरताना एक फक्त गोष्ट म्हणलं बघू, स्वामींचं पुस्तक आहे मोठं, ती जी गोष्ट वाचली ती बरोबर आजच्या कथेला ती लागू होईल अशीच नेमकी गोष्ट आहे. ही पण स्वामींचीच लीला, बरोबर तेच पान उलगडलं जावं आणि खाली आल्यानंतर परत तेच रूप दिसावं. त्या गोष्टीमध्ये जसं रूप होतं तसेच शास्त्री बुवा त्यांना म्हणायचे त्या गावामध्ये एक, मला वाटतं दक्षिणेकडे तरी ते गाव आहे, ते कुंभकोण कसं तरी नाव आहे त्या गावाचं. त्या गावात ते शास्त्री बुवा, त्यांना आपण असं फार तर नारायण शास्त्री असं आपण म्हणू. आज जसं स्वामींचं रूप दिसतंय तसेच प्रचंड हुशार, राजदरबारामध्ये मोठं वजन त्यांचं. राजदरबारात जेव्हा जायचे तेव्हा हाच पेहराव, तलम असं रेशमी धोतर असेल, अंगावर उपरणं घेतलेलं असेल, डोक्याला ती पगडी किंवा पागोटं म्हणून असं, आणि त्या बुद्धिमत्तेचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळकायचं. आणि नंतर जेव्हा आश्रमामध्ये असायचे, आश्रमामधला पेहराव परत वेगळा. आश्रमामध्ये खूप विद्यार्थी, असंख्य विद्यार्थी असतात त्यांच्या, आणि त्यांच्याकडे एक मोठं असं श्रीयंत्र असतं. त्या श्रीयंत्राची ती खूप मनोभावे साधना करायची, उपासना करायची. त्याचबरोबर शंकराची पिंड पण असते. जसं बघितलं तर दोन्ही थोडंसं वेगळं पडतं. श्रीयंत्र तिथं विष्णूंची उपासना हवी, शंकराची पिंड असेल तर तिथं पार्वतीची उपासना हवी. पण पहिल्यापासून हे चालत आलेलं आहे, पहिल्यापासून ते करत असतात. आणि असं श्रावण महिना असताना त्यांच्या मनामध्ये येतं एकदा की आपण शंकराच्या पिंडीवरती एक अमुक अमुक एखादी संख्या की इतके इतके बिल्वपत्र इथे व्हायची किंवा महारुद्राभिषेक करायचा, असं काहीतरी त्यांच्या मनामध्ये असेल. ते सगळ्या शिष्यांना बोलवतात, एक दिवस निवडतात, योग्य मुहूर्त, त्या दिवसापासून त्या मुहूर्तावरती त्या दिवशी सकाळी 2 तास इतके इतक्या पानांचा आपण व्हायची, म्हणजे इतकी संख्या जी काय असेल ती, समजा 1 लाख संख्या असेल तर सकाळी 10,000, दुपारच्या सत्रात इतके इतके, असं करून आज आपल्याला ते 1 लाख बिल्वपत्र व्हायचे. तर शिष्य लोकांना चालेल म्हणतात, ते रविवारपर्यंत सगळी ते तयारी करून ठेवतात तो जो दिवस असतो आदल्या दिवशी, आणि मग सकाळपासून बिल्वपत्र व्हायला सुरुवात होती. पहिला टप्पा संपल्यानंतर ती शंकराची जी पिंड असते मोठी, ती ती पूर्ण ते बिल्वपत्रांनी भरून गेलेली असते. ते शास्त्री बुवा सांगतात, त्या जे त्यांचे शिष्य असतात त्यांना सांगतात की आता ही बिल्वपत्र बाजूला करा, आपल्याला पुढचा जो 2 तासांनी आपला कार्यक्रम आहे त्याला परत पिंडसडी मोकळी करा, रिकामी करा. ती बिल्वपत्र काढल्यानंतर ती बिल्वपत्र ज्या काढली जातात, ज्या टोपलीमध्ये खाली गोळा केली जातात, तर एका क्षणामध्ये त्याची तुलसीपत्र तयार होतात तिथं.
आता त्यांना आश्चर्य वाटतं, ते शिष्य म्हणतात, गुरुजी आपण बेलाची पानं वाहिली तिथं आणि इथं तुळशीची पानं ह्या टोपलीमध्ये झालेली आहेत. आपल्याकडं मागे असं झालं होतं, शिवरात्रीला पण आपण बेलाची पानं इथे वाहत असताना सगळ्यांची पानं वाहून झाल्यानंतर सगळी पिंड आपण इथे तर झाकली गेली. आपण प्रत्येक भक्ताला पान दिलं होतं, बेलाचं पान दिलं होतं, शंकराचं 108 नामावली घेतली आणि ते बेलाचं पान इथे व्हायचं. आणि त्याच्यानंतर सगळं ते झाकले गेलेली पिंड ती जेव्हा आम्ही इथे सगळे बसलो होतो की आता पिंडीचं दर्शन होणार नाही म्हणून आम्ही ती पानं बाजूला केली. आणि त्याच्यानंतर त्यात इतकी ऊर्जा जाणवली हातामध्ये, त्याला संपूर्ण ती पिंड अशी उष्ण झाली. ते ज्यांनी ते बाजूला केली ते त्यांच्या हाताला पण असं पांढरं पांढरं काहीतरी लागलं होतं तिथे. आणि नंतर जो तो येईल तो भक्त त्या पिंडीला हात लावायचा, तो म्हणायचा खूप त्या ह्याच्यात उष्णता आहे, म्हणजे इतका हाताला चटका बसतो काय काय, इतकं ते जाणवत होतं. असा किस्सा घडल्यानंतर त्या नारायण शास्त्रींना काही समजेना काय झालं असेल. दुसऱ्या सत्रामध्ये परत बेलाची पानं, परत तो अभिषेक झाल्यानंतर परत ती पिंड सगळी भरली जाते, परत पानं बाजूला केली जातात. टोपलीमध्ये गोळा केली की त्याची तुळशीची पानं व्हायची. हा दिवसभर हाच क्रम राहतो. 1 लाख बिल्वपत्र अर्पण जो काय त्यांची संख्या असेल ती. पण ते झाल्यानंतर ज्या गोळा केली जायची तुळशी त्या टोपलीमध्ये, त्याची तुळशीची पानं व्हायची. त्या शास्त्री बोलणं काही चैन पडत नाही, हे कसं काय झालं म्हणतात की माझ्याकडनं काय चुकलं. त्यांना दिवसभर हीच चिंता, माझ्याकडनं काही चुकलं का, माझ्याकडनं काही चुकलं का. आपण सुद्धा बऱ्याच वेळा असं काही एखादं संकट आलं की मनामध्ये पहिलं आपल्या येतं की आत्ता माझ्याकडनं काही चुकलं का, भले घरातलं कोणी आजारी पडलेलं असं काय, आमच्याकडनं काही चुकलं का. त्या चिंतेने ते 2 दिवस 3 दिवस अस्वस्थ, म्हणजे त्यांचं ते जे शिकवतात त्याच्यामध्ये पण त्यांचं लक्ष लागत नाही. ते त्या शिवाची प्रार्थना करायला लागतात की हे असं का घडलं, काय होतंय माझ्याकडनं. आणि एक दिवस रात्री झोप तर त्यांना लागत नाहीच या घटनेमुळं. मध्यरात्रीच्याला त्यांना त्यांची जी कुटी असते आश्रमाच्या तिथे, त्यांची गुरुजींची परत ती कुटी असते, त्या कुटीच्या बाहेर त्यांना पावलांचा आवाज येतो. दार थोडंसं किलकिलं केलेलं असतं, त्याच्यातनं एक किरण असा आतमध्ये येतो प्रकाशाचा. ते त्यांच्या त्या अंथरुणातून उठून बसतात, ताबडतोब दरवाजा ढकलतात. दरवाजा ढकलल्याबरोबर एक प्रचंड समोर असा त्यांना प्रकाश दिसतो. पहिले त्यांना काही दिसतच नाही समोर काय ते. जसं आपण एकदम अंधाऱ्या खोलीतनं बाहेर आलो किंवा दिवसातनं आपण आपल्या घरातनं जरी बाहेर आलो तरी एकदम सूर्याकडे बघितलं की कसं होतं तसं त्यांना दिसतं. ते असे एकदम डोळे चोळायला लागतात, थोडेसे मागं सरकतात. ते मागं सरकल्याबरोबर जो प्रकाश जो असतो तो त्या खोलीमध्ये येतो आणि मग मंद होतो तो. आणि मग त्या मंद प्रकाशात त्यांना दिसतं कोणतरी अशी उंच 7 फूट उंच व्यक्ती उभी आहे, प्रचंड तेज त्यांच्या चेहऱ्यावरती, कटेला फक्त लंगोटी आहे, कमरेवर हात ठेवून उभे आहेत, म्हणजे प्रत्यक्ष महाराजच असतात ते.
त्या प्रकाशात सुद्धा त्यांना दिसतं की त्यांचा चेहरा कसा आहे, त्यांचे डोळे कसे भेदक आहेत, त्यांचं शरीर किंवा त्यांचा देह किती गोरापान आहे, कसा तो तेज त्याच्या त्या शरीरामधनं कसं बाहेर येतंय, त्यांची पावलं मोठी आहेत आणि एक हात कमरेवर आहे, दुसरा हात खाली आहे, तो हात जो खाली सोडलेला असतो तो गुडघ्याच्या खाली आहे. ते सगळं ते बघत असतात ते शास्त्री बुवा. आणि झटकन त्यांच्या पायावरती म्हणजे त्या महाराजांच्या पायावरती ते डोकं टेकवतात. आपण कोण म्हणतात? ते म्हणतात तुझ्या मनात जो विचार चाललेला आहे की बेलाची पानं वाहिली आणि त्याची तुळशीची पानं कशी झाली, त्याचं उत्तर द्यायला मी आलोय. आता हे म्हणल्याबरोबर ते शास्त्री बुवा चमकतात की आपण हा इथं आपल्या आश्रमात केलेला आणि ह्यांना कसं कळलं? ते म्हणतात कोण आपण, तुम्ही सांगा तुम्ही कोण? ते म्हणतात ते मी तुला नंतर सांगेन, माझ्याबरोबर चल. ते म्हणतात कुठं जायचं आपल्याला? तर आता शेवटी स्वामीच आहेत, ते काय ते सर्व उत्तर देणार का? ते म्हणतात तुला काय त्याशी करायचं आहे, माझ्याबरोबर चल म्हणतात. शेवटी त्याच्या हाताला धरतात, डोळे मीट म्हणतात. आता डोळे मिटल्यानंतर त्या शास्त्रीबुवांना जाणवतं आपण चालतोय, स्वामींच्या बरोबर चालतोय म्हणल्यापेक्षा पळतोय, मी सांगितल्याशिवाय डोळे उघडायचे नाहीत. ते म्हणतात बरं चालेल. आणि किती वेळ होतो काय माहिती नाही. जेव्हा एका जागी थांबतात तेव्हा महाराज म्हणतात आता डोळे उघड. डोळे उघडल्यानंतर बघतात तर समोर एक असं उंच पुराण, एकदम म्हणजे जुन्या काळातलं असं एक उंच शिखर असलेलं मंदिर आणि त्याला सोन्याचा कळस आणि संपूर्ण जी खालची नक्षी असते ती सगळी सोनेरीच. त्याच्यावर ज्या मूर्ती असतात त्या वरती आपण बघितलं ना गोपुर की असतात तसे त्या मूर्ती पण सोन्याच्या, सोन्याचे खांब. म्हणतात आपण इकडे कुठे आलो? ते म्हणतात तू आत्ता काय बोलू नको, माझ्याबरोबर आतमध्ये चल. आतमध्ये गेल्यानंतर ते बघतात तर मंदिर जेवढं बाहेरनं दिसतं तो कळसाचा आकार असतो, त्याच्या आतनं जी ती उंच अशी मूर्ती असते ती पण पूर्ण सोन्याची. महाराज त्याला तिथे जवळ घेऊन जातात, बघ कोणाची. ते बघितलं असं तो वाकून असं फार उंच त्याला बघायला लागतं, एवढं उंच असतं ती मूर्ती. आणि ती महाविष्णूंची मूर्ती असते, सुदर्शन चक्र घेतलेलं आहे, एका हातात कमळ आहे, शंख आहे. ते म्हणतात ही महाविष्णूंची मूर्ती आहे. मग महाराज त्याला सांगतात की तू मागच्या जन्मी तू इथला पुजारी होता, महाविष्णूंची ही तू सेवा करत होतास आणि इतकी तल्लीनतेने करायचा, इतकी भक्तिभावाने करायचा की प्रत्यक्ष विष्णू तुझ्यावर त्याला प्रसन्न झाले होते. पण मधल्या काही, जसं आपण म्हणतो ना, एखादा आयुष्य जिथं संपतं ते आयुष्याची दोरी की आयुष्य तिथे संपल्यामुळं तो जन्म तिथे तुझा थांबला. विष्णूंची पूर्ण कृपा तुझ्या होण्यावर त्याच्या आधीच तुझा तो जन्म थांबला आणि ते ह्या जन्मात ते तुझ्याकडनं ते पूर्ण करून घेत आहेत. तू जरी बेलपत्र तुझ्या घरी तिथं वाहत होतास तरी विष्णूच ती तुलसी दलं बनवून ती आपल्या चरणी इथे आणत होते.
आणि हे बघ, असं बोट करतात महाराज, त्याबरोबर त्या विष्णूंच्या पायापासली थोडीशी जमीन बाजूला होती आणि ती जी तुळशीपत्र तिथे वाहिलेली असतात ती तिथे तुळशीपत्रांच्या असतं त्या विष्णूंच्या पायापाशी सगळं असं ते खस पडलेला असतो तो. हे बघ, तुझी सेवा इथं स्वीकृत केलेली त्यांनी. मग तो म्हणतो हे मंदिर कुठे आहे? त्याच्यात जे गाव असतं ते कुंभकोण का काय, त्याच्यापासून हजारो मैल दूर उत्तरेकडे ते मंदिर असतं ते. मग तो म्हणतो आपण आलो कसे? हे सगळं स्वामींच्यामुळं, म्हणजे स्वामींनी जो त्याला दाखवलेलं असतं की हे कोण आहे हे त्याची खात्री पटण्याकरता महाराज त्याला हजारो मैल दूर एका क्षणामध्ये घेऊन आले. त्याला वाटतं आपण चालतोय चालतोय, पण एका क्षणामध्ये महाराज त्याला इथे घेऊन आलेले असतात आणि ते दाखवतात की हे मंदिर. आणि काही कालानंतर जसं आत्ताची जी मंदिराची अवस्था आहे की बाबा आक्रमणं झालेली आहेत की आपल्याकडनं दुर्लक्ष झालेलं आहे, अशा ह्याच्यामध्ये हे मंदिर दुर्लक्षित राहिलेलं आहे आणि त्याची सद्य परिस्थिती काय आहे बघायची असेल तर परत मंदिराबाहेर जाऊ. ते परत मंदिराबाहेर येतात आणि दाखवतात ही आत्ताची परिस्थिती. मग ते भग्न अवशेष, आतमध्ये मूर्ती पण नाही आहे, ती कळस पडलेला आहे, खांब पडलेले कुठंतरी, ही आत्ताची ही परिस्थिती. पण तू ह्या मंदिराचा पुजारी होता, मागच्या जन्मामध्ये हे सगळं तुझ्याकडनं घडत होतं, ती राहिलेली सेवा पूर्ण केलेली आहे आणि त्या महाविष्णू तुझ्यावर आता प्रचंड खुश झालेले आहेत. आणि महाविष्णू म्हणजे कोण तर मीच म्हणले. परत त्याला त्या महाविष्णूंच्या रूपात दर्शन देतात, त्याला आशीर्वाद देतात आणि परत त्याला त्याच्या त्या आश्रमामध्ये आणून सोडतात. ही कृपा फक्त कधी होते की जेव्हा आपण तल्लीनतेने करतो, एक अगदी तन्मयतेने सेवा करतो, जेव्हा असं काही अघटित घडतं ते आपलं समजत नाही काय झालं, कशामुळे झालं, तेव्हा समजायचं की हे कुठेतरी आपलं मागच्या जन्मीतलं काहीतरी असेल राहिलेलं, ते आत्ता आपल्याकडनं ते पूर्ण करून घेतात. आणि मी तर म्हणतो आपण सगळ्यात मागच्या जन्मी अक्कलकोटला असू, स्वामींच्या सेवेमध्ये असू, म्हणून आपण आज इथे येतो, दर गुरुवारी येतो आणि स्वामींच्या सेवेमध्ये आपण इथे असतो. त्यावेळेला आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. गणपतीची आता सगळ्यांची गडबड सुरू झाली असेल घरामध्ये. पुढच्या गुरुवारी तर मला वाटतं गौरी गणपती विसर्जन आहे, तर त्याला फक्त महाप्रसाद अशाऐवजी आपण कोरडा आणि मर्यादित प्रसाद इथे देणार आहोत. आपण पालखीचे सेवेकरी आपल्या आता इथे येतील, पालखी सेवेला सुरुवात होईल. ज्या भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल त्यांनी जरूर पालखीबरोबर जावं आणि बाकीच्या भक्तांनी इथे महाप्रसादाचा लाभ घ्यावा. एकदा आपण स्वामींचा जय जयकार करू. जय जय श्री स्वामी समर्थ,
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 श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय. दर्शन घेताना आपण एकदा जरूर बघा ह्या गोष्टीचा आणि त्या रांगोळीचा किती जवळून परत संबंध येत होते. श्री स्वामी समर्थ.